news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि भारताच्या अर्थमंत्र्यांच्या जबाबदारी पूर्ण करत असताना माननीय श्रीमती निर्मला सीतारमण यांनी आज 2024चा भारताचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे. विशेष म्हणजे पायाभूत सुविधा, सुरक्षितता, वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थक्षेत्र पर्यटनातून आर्थिक सक्षमीकरण, त्याचसोबत आरोग्य, शिक्षण यांना प्राधान्य, युवकांसाठी रोजगार, शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण असे अनेक महत्त्वाचे मुद्दे या अर्थसंकल्पामध्ये आहेत. त्याचबरोबर सौर ऊर्जा आणि सेंद्रिय शेती यांनासुद्धा त्यांनी भर दिलेला आहे. महिलांच्यासाठी 3 लाख कोटी रुपयाचं त्यांनी अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे, जेणेकरून आर्थिक सक्षमीकरणाबरोबर समाजाच्या प्रत्येक विकासाच्या कामामध्ये त्यांचा सहभाग होऊ शकेल. याखेरीज महिलांच्या वसतिगृहांच्यासाठी निधी दिलेला आहे आणि वेगवेगळ्या भागाचा विकास होत असताना तीर्थक्षेत्र पर्यटनाबरोबरच पूर असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असतील याच्यासाठी सुद्धा निधीची तरतूद केलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितराव पवार यांनी महाराष्ट्रासाठी ज्या योजना केलेल्या आहेत त्याला सकारात्मक पद्धतीने केंद्राचा पाठिंबा मिळेल असंच दोन्हीच्या मधली भूमिका दिसते आहे आणि त्यामुळे देशाला वचनबद्धतेबरोबर चेतना देणारा अर्थसंकल्प असं मी त्याचं वर्णन करीन आणि मी त्याचं स्वागत करते.